की तुम्हाला जी भूमिका चांगली वाटली असेल ती सादर करायची. सरांनी मला एका भूमिकेचा आग्रह केला होता. लावणी भुल्ले बंगाला मागच्या वेळेस कुरखेडाला सरांनी बघितलं, तिथल्या शाहीर दाखवा म्हणाले होते, पण मी म्हटलं त्याही पेक्षा मला एक भूमिका आवडली. आणि आजकाल ते नाटकच स्टेजवरती येणं बंद झालंय. एक प्रयोग लागला होता, त्या भूमिकेची मी पूर्ण तयारी केली सर, आणि तो पात्र इतका मला आवडला, ती भूमिका आवडली, पण काही कारणास्तव ते नाटकच कॅन्सल झालं आणि ती भूमिका माझी रंगमंचावर आली नाही. आणि तेव्हा आली नाही म्हणून मी आपणासमोर ती भूमिका इथं सादर करतोय. थोडासा रंगमंचावर न आल्यामुळे काही चुका होऊ शकतात, पण आपण त्या माफ करून घ्याव्यात ही विनंती. 105 वर्षापूर्वी लिहिलेलं नाटक मुसने सरांनी ओळखलं असेल, शब्दप्रभू राम गणेश गडकरी. नाटकाचं नाव आहे एकच प्याला आणि पात्र आहे सुधाकर. बहुतेक सगळेच तज्ज्ञ आणि विद्वान मंडळी बसलेली आहेतच, त्यामुळे एकच प्याला नाटक कदाचित आपण पाहिलेलं असेल, वाचलेलं असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्याकरता थोडक्यात 5 मिनिटात पार्श्वभूमी सांगतो आणि एक छोटासा प्रवेश आपणासमोर सादर करतो. ती एकच प्याला राम गणेश गडकरी यांनी 105 वर्षापूर्वी नाटक लिहिली. सुधाकर नावाचे एक पात्र आहे, ते व्यवसायानं वकील असतं, अत्यंत प्रतिष्ठित, अत्यंत म्हणजे इतकं की राजेशाही घराण्यातली सासूरवाडी असताना देखील ते लोक यांच्याशी बोलायला घाबरतात, असं ते पात्र आहे सुधाकराचं. वकिलीच्या व्यवसायामध्ये थोडंसं कुठेतरी गडबड होते आणि त्यांची सनद रद्द होते आणि मग आपल्याच घरच्या तळीराम नावाच्या नोकराच्या म्हणण्याला भुलून सुधाकर हा दारूचा प्याला घेतो आणि त्यानंतर त्याचं सगळं जीवन जे आहे ते वाहतच जाते. आणि शेवटी जेव्हा त्याला कळतं सुधाकराला की नाही, ही दारू पिणं बरोबर नाही, तेव्हा तो आपल्या पत्नीजवळ सिंधूजवळ प्रतिज्ञा करतो की यानंतर दारू पिणार नाही. आणि त्यानंतर कुठला तरी उद्योग शोधायला तो बाहेर जातो, पण त्याच्या गतकाळामुळे, दारू पिण्याच्या व्यसनामुळे त्याला कुठलीही नोकरी, कुठलाही उद्योग मिळत नाही आणि शेवटी पुन्हा तो दारूच्या आहारी जातो. आणि त्याचा मित्र, ज्याला तो मोठा भाई म्हणतो, वडिलासमान मानतो, तो रामलाल त्याला शेवटच्या क्षणी सावरायला येतो. रामलाल, सोड सोड सुधाकर, अरे आता तरीही दारू सोड, ह्या दारूमध्ये असं काय आहे, मी विनवणी करतो सुधाकर, ही दारू सोड.
आता सोड, इतके दिवस प्याल्यावर दारू सोड.
रामलाल, रामलाल, अरे दारू सोडायची ती तेव्हाच. तुला काय वाटलं रे? तुला काय वाटलं? दारू म्हणजे काही अशी तशी गोष्ट आहे की जी या कानानं सोडून त्या कानानं सोडून देता येईल? दारू म्हणजे काही अशी चैनीची चीज आहे की जी शोका खातर तिला तिची सवय आज करून घेता येईल आणि उद्याला सोडून देता येईल? तुला काय वाटलं रामलाल? दारू म्हणजे असं काय खेळणं आहे की जे खेळता खेळता कंटाळून उशा पायथ्याशी टाकून देऊन बिनधास्त झोप घेता येईल? दारू दारू हे काळाच्या भात्यातलं अस्त्र आहे. दारू ही एक शक्ती आहे. अरे दारूची विनाशक शक्ती तुला माहित नाही रामलाल. रामलाल, तुला असं वाटत असेल की दारूची विनाशक शक्ती काहीच नाही, तर तुला वाटते एवढा एखादा सद्वर्तनी आणि 32 लक्षणी पुरुष माझ्या समोर उभा कर, त्याच्या समोर दारूचे 4 थेंब सिंपट आणि डोळ्याचं पात लवत न लवत तोच त्याचं पशुमध्ये रूपांतर झालेलं तुला दिसेल. बघ बघ, अशी आहे दारू, समजलास? रामलाल सुधाकरला म्हणतो, अरे तुझ्या मनोनिग्रहानं, तुझ्या विचारशक्तीनं तू जर विचार केलास तर ह्या दारूला केव्हाही दूर करू शकतोस. आज सकाळीच तू सिंधूशी जे मनोनिग्रह केलेला आहेस ना, त्याचा विचार कर, त्या निश्चयाचा विचार कर. कसला कपाळाचा रे तो निश्चय. भाई, माझी आता पूर्ण खात्री झाली आहे की या दारूच्या पेजातून माणसाची कधीही सुटका व्हायची नाही. दारू सोडण्याची फक्त एकच वेळ असते आणि ती असते दारू पिण्यापूर्वीचीच. एकदा का ज्यानं हा प्याला आपल्या हातात घेतला ना, तो कायमचाच दारूचा गुलाम झाला. आणि म्हणून तुला सांगतो भाई, आज सकाळी सिंधू जवळ प्रतिज्ञा करताना मला मूर्खाला हे कधी कल्पनाही वाटली नाही रे की आज माझ्या दारूबाज जीवनाची ही प्रलयावस्था आहे म्हणून. भाई, दारूबाज माणसाच्या आयुष्यात संमोहावस्था, उन्मादावस्था आणि प्रलयावस्था अशा तीन अवस्था हटकून होत असतात. पहिल्या अवस्थेत पहिल्या अवस्थेत दारू माणसाला सोडत नाही, दुसऱ्या अवस्थेत माणूस दारूला सोडत नाही आणि तिसऱ्या अवस्थेत दोघेही एकमेकाला सोडत नाही. भाई भाई, तू माझा निस्सीम हितकर्ता आहेस, जीवलग मित्र आहेस, पण तुझ्याही पेक्षा एक निस्सीम हितकर्ता आणि जीवलग मित्र, अरे तुझा नाही माझा नाही, साऱ्या प्राणी मात्राचा जीव मात्राचा एक निस्सीम हितकर्ता आहे आणि त्याच्या स्वागतासाठीच मी हा माझा प्रयत्न करत आहे. अरे दुखावलेल्या जीवाला कोण हात देतो भाई? मृत्यू. त्याच परोपकारी पुरुषाला समोर जाण्यासाठी मी देखील चार पावलं समोर जाऊन आपल्या माणुसकीचं दर्शन घडवत आहे. या दारूनं थकलेल्या जीवामध्ये तकवा आणत आहे. रामलाल, रामलाल, ही दारू म्हणजे काही अशी तशी वस्तू नाही. मग शेवटच्या काही वाक्यांमध्ये अगदी शेवट येतो आहे मी. रामलाल, अरे इतका वेळ घसा फोडून तुझ्या समोर मी हा विराट स्वरूप प्याला अगदी मूर्तिमंत उभा केला, तो काही या सुधाकरासाठी नव्हे. अरे चार चौघात बसून किंवा कुठल्या मोहापायी एखादा नवशिक्या जर दारूचा पहिलाच प्याला हातामध्ये घेत असेल तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर तू हा विराट स्वरूप प्याला उभा कर. मग तो भेदरलेल्या हाताने त्याच्या हातातून तो पहिला एकच प्याला खाली पडेल आणि कणकण असा आवाज येईल. तेव्हा सप्त पाताळाच्या खाली या दारूबाज सुधाकराचा निर्डावलेला जीव शेवटचा एकदाच निश्वास करेल. म्हणून म्हणतो भाई, आता तुझं हे काम आणि माझं एकच काम, एकच प्याला, एकच प्याला, एकच प्याला.